हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन. तर चला आज मी मस्तपैकी पौष्टिक पराठ्या रेसिपी दाखवणार आहे. तर मुलं कोशिंबीर खात नाहीत, गाजर आवडत नाही किंवा बीट आवडत नाही मुलांना, मुळा आवडत नाही, तर अशा पद्धतीने मुलांना खायला घालायचं. मुलंच काय, घरातले सगळे मोठेसुद्धा मस्त आवडीनं खातील. तर इथे मी एक मुळा, एक अर्ध बीट घेतलेलं आहे, बीट जास्त नाही घेतलं, आणि एक गाजर घेतलेलं आहे. ते खिसून घेतलं, स्वच्छ धुवून साल काढून घेतलं बरं का. आणि नंतर नंतर मी खिसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 ते 3 वाट्या, आणि थोडंसं 2-3 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. बाकी सगळे मसाले घातलेले आहेत. ओवा घातलेला आहे, लाल तिखट, मिरची, लसूण, कोथिंबीर घातलेली आहे, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हे सगळे मसाले घातलेले आहेत. आणि आता पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आणि त्याला ते गाजरला वगैरे पाणी सुटलेलं असतं, त्याच्यात आधी सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं पाणी हातावरती घ्यायचं, पाणी जास्त घालायचं नाही, कारण ऑलरेडी ह्याच्यामध्ये पाणी असतं, ओलसरपणा असतो ना मुळ्याला, ह्याला त्याच्यात पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे हे. आणि मग नंतर ना असं मळून घ्यायचं, घट्टसरच म्हणजे मळायचं, पाणी जास्त घालायचं नाही. थोडंसं 5 मिनटं ठेवलं ना, पाहू शकता थोडंसं मी बाइंडिंग येण्यासाठी फक्त पाणी घेतलेलं आहे. आणि मग नंतर ना व्यवस्थित असं एक जीव करायचं, म्हणजे एकसारखं करायचं आणि झाकून ठेवायचं, एक 5 मिनटं ठेवायचं. थोडं आणखीन ओलसर होतं, पाहू शकता तुम्ही, म्हणजे नाही का. आता इथं मी तेलाचा हात घेतलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे एकसारखं करून. 5 मिनिटांनी परत पाहू शकता तुम्ही आणखीन थोडंसं सैल झालेलं आहे पीठ. झाकून ठेवलं की थोडं भिजलं की सैल होतं. आणि नंतर मी परत एकसारखं केलेलं आहे. आणि आता आपण गोळा करून घेऊया. चपातीला लाटतो तसंच तेवढाच गोळा घ्यायचा आणि मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. गोल लाटा, चौकोनी लाटा, त्रिकोणी लाटा, तुम्हाला जसा आवडेल तसा लाटा. आणि पाहू शकता इथं पीठ थोडंसं नाही का पातळ होतं पीठ, कारण आपण जास्त वेळ ठेवायचं नाही. 5 ते 10 मिनटं तर कधीच ठेवू नका, 5 मिनटं ठेवा फक्त, कारण पाणी सुटतं गाजर आणि ह्याला पाणी असतं ना मुळा वगैरे त्याला, म्हणजे बीटला ऑलरेडी ते पाणी असतं त्याच्यावर, त्यामुळं ते काय होतं जास्त वेळ ठेवलं तर जास्त पातळ होईल पीठ, त्यामुळं लगेच 5 मिनटंच ठेवायचं फक्त. आणि आता हे थोडंसं पातळ झालं तर पीठ जास्त लागतं, म्हणून घट्टच मळायचं, पाणी अजिबात घालायचं नाही, थोडंसं ओलसर हात करायचा फक्त व्यवस्थित बाइंडिंग होण्यासाठी. आणि पाहू शकता तुम्ही इथं आता मी पराठा लाटून घेतलेला आहे. मी त्रिकोणी पराठा केलेला आहे आणि मस्त असा हा पराठा इतका टेस्टी लागतो की मुलं आवडीनं खात्यात. तुम्ही त्यांच्या टिफिनला देऊ शकता. आता तर मुलांना सुट्ट्या आहेत, घरी मुलांना हे नको ते पाहिजे असतं, ते नको, तर तुम्ही अशा पद्धतीने हे पराठे करून नक्की ट्राय करा, म्हणजे करा आणि मुलांना खायला घाला. दह्यासोबत किंवा हिरवी चटणी किंवा सॉससोबत एक नंबर लागतात. आणि मुलांना हे आपलं पौष्टिक आहे, ते पोटात जाणं हे खूप महत्त्वाचं असतं. कशा तरी म्हणजे नाही का आपण मुलांना घालू शकतो असं, म्हणजे पराठे वगैरे करून, असं तर मुलं खात नाहीत सलाड वगैरे केलं तर. तर मुलांनी व्यवस्थित जेवण केलं तर म्हणजे आपल्याला पण छान वाटतं. आईवडिलांचं तेच असतं की मुलांनी व्यवस्थित खावं. तर अशा पद्धतीने आपण हे जे पौष्टिक पराठे आहेत ते असं बनवून तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता, नाश्त्याला करू शकता.
आता मुलं घरी आहेत किंवा बाहेर अशी कुठे गेलेले आहेत गावी, तर तिकडे पण असं म्हणजे नाही का पराठे करून तुम्ही असं घालू शकता. कधीही एनी टाईम हे आपल्याकडे वर्षभर बीट वगैरे आता मुळा वर्षभर भाज्या मिळतात आणि हे खाल्लेच पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये जीवनसत्वही असतात तेवढी. तर अशा पद्धतीने मी बाकीचाही पराठा बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि मस्त असे हे पौष्टिक पराठे आहेत. मुलांनी कोशिंबीर खाल्ली नाही तर तुम्ही काळजी करू नका. अशा पद्धतीने काकडी पण खिसून घालू शकता याच्यामध्ये तुम्ही. काकडी, गाजर, बीट आणि मुळा. मुळा शक्यतो कोणाला आवडत नाही खायला, कारण खाल्ले की त्याची तशीच नंतर ढेकर वगैरे येते. तर अशा पद्धतीने त्याचे पराठे करा. आणि आपल्याला भाजी वगैरे बनवायची नाही त्याची, असं डायरेक्टली खिसायचं आणि त्याच्यात पीठ बसेल एवढं मळून घ्यायचं, कारण त्याचं ते भाजी केली तर जीवनसत्व सगळं निघून जाईल. आपण भाजी करतो नंतर त्याच्यात पीठ मळतो आणि नंतर ना परत पराठा भाजायचा म्हणजे ते परत सगळं निघून जातं. तर अशा पद्धतीने कच्च्याच भाज्या खिसायच्या आणि डायरेक्टली सगळं मसाले घालायचं आणि करायचं. तर छान पद्धतीने पाहू शकता तुम्ही त्यात मस्त असे पराठे तयार झाले. तिथं हिरवी चटणी केलेली आहे, मुलांनी सॉसबरोबरही खाल्लेलं. तर अशा पद्धतीने पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.